Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करत चला, जेणेकरून सर्वांना ह्या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. तर यासाठी मी तुम्हाला वाक्याची रचना आणि छोटे छोटे वाक्य कसे बनतात हे सांगत आहे. तर मी शिक्षक होतो का, मी शिक्षक होतो का, हे कसं आहे? हे येस नो टाईपचं वाक्य आहे, व्हर्बल क्वेश्चनचं वाक्य आहे. मी शिक्षक होतो का, मी शिक्षक होतो का, याचं आपल्याला काय करायचं आहे? इंग्रजीमध्ये करायचं आहे. मी शिक्षक होतो का. तर मग सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल? व्हर्बल क्वेश्चन असल्यामुळं व्हर्ब वापरावं लागेल. व्हर्बपासून तयार होणारा म्हणजेच टू बीच्या भूतकाळी रूपापासून तयार होणारा हा भूतकाळी वाक्य असल्यामुळं तर टू बीचं भूतकाळी रूप एक वचनी आपल्याला वापरावं लागेल. सुरुवातीला was I a teacher, was I a teacher आणि शेवटी question mark. Was I a teacher. तू शिक्षक होता, तू शिक्षक होतास का. दुसरं वाक्य, तू शिक्षक होतास का. हे सुद्धा व्हर्बल क्वेश्चन आहे आणि या वाक्याचा सुद्धा काळ कोणता आहे? भूतकाळ आहे. म्हणून ह्या यू ऐवजी आपण कोणता शब्द वापरतो? ही. आणि ही हा एक वचनी असल्यामुळं आपल्याला याच्यासुद्धा सहाय्यकारी क्रियापद टू बीचं रूप जे आहे तर ते भूतकाळी वॉजच वापरावं लागेल. मग इथल्या असं वॉज he a teacher आणि शेवटी क्वेश्चन मार्क. लक्षात येतं? सुरुवातीला आपण काय केलं? टू बीचं रूप वापरलं, टू बीचं भूतकाळी रूप. हे कशासाठी वापरलं? तर हा व्हर्बल क्वेश्चन आहे, येस नो टाईप क्वेश्चन आहे. त्यामुळं तिसरं वाक्य आहे, तुम्ही शिक्षक होते का, तुम्ही शिक्षक होते का, तुम्ही शिक्षक होते का, तुम्ही शिक्षक होते का. आता इथं टू बीचं जे रूप आहे तर हे अनेक वचनी करता असल्यामुळं आपल्याला इथं काय करावं लागेल? अनेक वचनीच टू बीचं रूप वापरावं लागेल. तर मग इथं काय येईल? वेअर येईल. आता were we, were you अ येईल का आता? अ येणार नाही. Teachers, you were teachers. या टीचरला एस प्रत्यय लागेल आणि यू, हा यू म्हणजे तुम्ही, हा अनेक वचनी आहे. नंबर 4, तो शिक्षक होता का? तो शिक्षक होता का? तो शिक्षक होता का? हा सॉरी, इथं तू, तू शिक्षक होतास का ही नाही येणार. इथं काय येईल? इथं यू येईल. You was you a teacher? Was you a teacher? तो शिक्षक होता का? तर इथं येईल, हे वाक्य भूतकाळी असल्यामुळं टू बीचं भूतकाळी रूप आणि तो हा एक वचनी असल्यामुळं वॉज वापरावा लागेल आपल्याला. वॉज नंतर कर्ता, कर्ता कोणता आहे? तो, तो म्हणजे ही अ टीचर, टीचर. नंबर 5, ती शिक्षिका होती का? ती शिक्षिका होती का? आता हे सुद्धा भूतकाळी वाक्य आहे, तर या भूतकाळीच आपल्याला सहाय्यकारी क्रियापद वापरावं लागेल, म्हणजेच टू बीचं सहाय्यकारी क्रियापद was, was she, was she, SHE, she म्हणजे ती, अ टीचर, CHER. Number 6, Radha शिक्षिका होती का? राधा शिक्षिका होती का? Question mark. तर मग काय येईल इथं? Was Radha a teacher. A teacher आपण का लिहिलं? तर राधा हे अनेकवचनी सर्वनाम आहे. नंबर 7, ते शिक्षक होते का? ते शिक्षक होतं का? ते शिक्षक होतं का?
ते शिक्षक होते का? हे एक वचनी आहे म्हणून was it a teacher, was it a teacher. आम्ही शिक्षक होतो का? आम्ही शिक्षक होतो का? नंतरचं वाक्य आहे आम्ही शिक्षक होतो का? आम्ही शिक्षक होतो का? आम्ही शिक्षक होतो का? तर इथं काय येईल आता? सुरुवातीला हे अनेक वचनी असल्यामुळं, कर्ता अनेक वचनी असल्यामुळं त्याला <coughs> क्रियापदसुद्धा अनेक वचनीच येईल. We were, were we, we were we, अ येईल का इथं? अ येणार नाही. टीचर्स, CHERS आणि शेवटी question mark. Were we teachers. ते शिक्षक होते का? ते शिक्षक होते का? आता ते जे आहे हा, तर हा अनेकवचनी आहे, त्यामुळं आपल्याला अनेकवचनी टू बीचं रूपसुद्धा वापरावं लागेल. मग टू बीचं रूप कोणतं येईल इथं? Were, were we, were they, were they, were they teachers, were they teachers. मुले शिक्षक होते. मुले शिक्षक होते का? मुले शिक्षक होते का? Question mark. Were boys, were boys teachers. अशा पद्धतीनं हे जे व्हर्बल क्वेश्चन आहेत तर हे व्हर्बल क्वेश्चन या पद्धतीनं तयार केले जातात. असे व्हर्बल क्वेश्चन तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहित चला की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.